पितृदोष कशामुळे लागतो? पितृदोष घालवण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितृ कोपले तर दुष्काळ पडेल, आजारपण येतील. विनाकारण चिडचिड होणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पृथ्वीदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात. मुले नीट वागत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यामुळे प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांचे नावाने श्राद्ध करावे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांच्या म्हणण्यानुसार पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीतलावर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतात अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि अनेक आशीर्वाद देऊन जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे श्राद्ध आवश्यक करणे महत्त्वाचे आहे. श्राद्ध करण्याचा मत नसेल तर नदीच्या पाण्यातही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. तसेच मागील 2 पिढ्यांचेही स्मरण करून पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्यांना पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत असतात, तेव्हा आवरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्वनीय अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्रद्धानुसार ते अन्नदान करतात, त्यांचे कल्याण होते, मुक्तीची वाट पाहतात. तेव्हा ते आपल्याला आसपास आवरत असतात. आपली आई, आजी, पणजी यांच्यासह वृद्ध स्त्रियांना अन्न, साडी, वस्त्रदान करावे. गाईला घास द्यावा किंवा पूर्वजांनी कोणाला तरी दुखावले असेल तर त्यांचे घर, मालमत्ता, पैसे हडप करणे, स्त्रियांवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्यांना महाग करणे, एखाद्याला आजीला अन्न, पाणी आणि औषधांपासून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व पुढील काळात जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल, एखाद्याच्या पूर्वजांना कोणाला तरी दुखावलं असेल, त्यामुळे आत्महत्या केली असेल, एखाद्याची फाशी किंवा हत्याचा अपघात झालेला असेल, अशांना घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत, ते कर्म म्हणून आडवे येतात आणि प्रगतीला खेळ अवस्थेत प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसते. त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पित्र प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटही होऊ शकते. पितृपक्षात इतरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. पितृपक्षात सर्वप्रथम आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पितृपक्षात ब्रह्मचर्याचा नियमांचं पालन करावे लागते. पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, खुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा.
कुश वापरल्याने पितृ लवकर तृप्त होतात. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांना अन्न ठेवावे, त्यांना गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी 11:30 ते 2:30 या वेळेतच करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जाते. पितृपक्षामध्ये पूर्वजांचे देवता अरे मालामाल जल अर्पण करावे, ते आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वज हे आनंदी आणि समाधानी होतात. तुम्हाला जर जमेल तर, नाही जमलं तर तुम्ही पितृपक्षामध्ये अन्नदान करू शकता. पितृपक्षामध्ये कांदा, मांस, कोणतंही व्यसन करणं निश्चित मानलं जातं. या काळात घरातील वडीलधाऱ्यांचे आणि पूर्वजांचा अपमान करू नका. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल, उटणे इत्यादींचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य केले, जावळ मुहूर्त, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ असते. अखंड 5 वर्ष घरात पूर्वजांची श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंड, 3 पिंडांचे श्राद्धविधी आणि तीर्थ श्राद्ध केल्यास पितृदोष शांती होऊन पितृगुणी आणि पुण्य लागते. नियमित श्रद्धांजली करावी. त्यांना इतरांच्या संतोषाने आयुष्य, कीर्ती, बलतेज, धनपुत्र, संसार, सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. या वस्तूंची खरेदी करण्यास सक्त मनाई आहे. मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनीचे ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. झाडू धार्मिक मान्यतेनुसार झाडू ही देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू शकत नाही. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी द्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. सोने. सोने पितृपक्षामध्ये सोने खरेदी करू शकत नाही. पितृपक्षामध्ये सोने खरेदी करण्याचे शुभ काम करू नये. पितृपक्ष संपल्यानंतर तुम्ही नवरात्रामध्ये सोने खरेदी करू शकता, कारण पितृपक्षामध्ये शुभ कार्य करणे वर्जित आहे. नवीन कपडे खरेदी करू शकता का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते, ज्यामुळे तुम्ही स्वतःसाठी कपडे खरेदी करू शकत नाही. तुम्ही दान करण्यासाठी कपडे खरेदी करू शकता. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितृ प्रसन्न होतात. पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, फ्लॅट, प्लॉट, नवीन कार इत्यादी करणे यात कोणतेही मनाई नाही. तुमच्या प्रगतीवर पूर्वज प्रसन्न होतात असे मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्यास ती खरेदी करण्यास सक्त मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करतात. पितृपक्षात पितरांना तृप्त करणे अनिवार्य आहे. त्यांच्यावरच घराच्या प्रगतीचा भार अवलंबून असतो. त्यामुळे देवाला जसे प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो, तसेच पितरांना प्रसन्न करण्यासाठीही योग्य नियमांचं पालन करणे खूप गरजेचं आहे. आपल्या दैनंदिन जीवन सुरळीत चालण्यासाठी त्यांचे स्मरण व्हावे यासाठी हा काळ पितरांना समर्पित आहे. त्यांच्याप्रती आपल्याला असलेले प्रेम आणि आदरभाव हे त्यांना दाखवले असता ते प्रसन्न होतात व आपल्या घराला चांगले आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येत नाहीत. संतती प्राप्त होण्यासाठी अडचणी येत नाहीत. त्यामुळे या काळात पितृपितरांना प्रसन्न ठेवणे खूप गरजेचे आहे.